जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी ढोकेश्वरचे विद्यार्थी एक पर्यावरणपूरक आता सध्याचा जो तालुक्याचा महत्वाचा प्रश्न आहे आपला, बिबट्यांचे मानवी वस्तीवर होणारे हल्ले, या हल्ल्यांमागचं कारण काय, कशामुळे हल्ले होत आहेत आणि बिबट्या मानवी वस्तीत का येऊ लागलाय, या कारणांचा मागोवा घेण्याचं काम या छोट्याशा नाटिकेद्वारे आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी ढोकेश्वर शाळेचे विद्यार्थी घेणार आहेत. तर सगळ्यांना मी विनंती करतो की कृपया फक्त 15 मिनिटं शांत बसायचंय आणि एक चांगल्या प्रकारचा दर्जेदार अशा स्वरूपाचा कार्यक्रम या ठिकाणी निश्चितच तुम्हाला बघायला मिळणार आहे. धन्यवाद.
पर्यावरण. पर्यावरण म्हणजे तरी काय? तर आपल्या सभोवताली असलेले वातावरण. पर्यावरणाचे रक्षण करणे हे आपलेच कर्तव्य आहे. पर्यावरणाचे प्रदूषण ही आजच्या जगातील एक मोठी समस्याच बनली आहे. म्हणूनच पर्यावरण संदेश घेऊन येत आहे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा टाकळी ढोकेश्वर. गीताचे बोल आहेत, या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला, या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला. सुनो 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 पृथ्वीवासियों सुनो, पृथ्वीवासियों सुनो, पेड़ को लगाना है, पर्यावरण को बचाना है. पेड़ को लगाना है, पर्यावरण को बचाना है. पेड़ लगाओ, पानी बचाओ, पेड़ लगाओ, पानी बचाओ. हरित भविष्य बनाओ, अपना जीवन सुधारो, अपना जीवन सुधारो. स्वच्छ भारत बनाओ, पेड़ लगाओ, पानी बचाओ, पेड़ लगाओ, पानी बचाओ. प्रदूषण को रोको, अपना जीवन सुधारो, अपना जीवन सुधारो. सुनो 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 पृथ्वीवासियों सुनो, पृथ्वीवासियों सुनो. पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. पाण्याचे मूल्य जाणा, जीवन सुधारा. पाण्याचे मूल्य जाणा, जीवन सुधारा. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, वरती झाडे पाहूया, पाण्याचे महत्त्व सांगूया, सांगूया, पाण्याचे महत्त्व सांगूया. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, वरती झाडे पाहूया, पाण्याचे महत्त्व सांगूया, सांगूया, पाण्याचे महत्त्व सांगूया. पाणी जपून वापरूया, वीज जपून वापरूया, पाणी जपून वापरूया, वीज जपून वापरूया. पाणी अडवून जिरवूया, जंगल तोड थांबूया. पाणी अडवून जिरवूया, जंगल तोड थांबूया. रेडिओ जरी रिसायकल आनंदी मातीला, हो रेडिओ जरी रिसायकल आनंदी मातीला. या धरणी आईला तुम्ही वाचवा आता, धरणी आईला, या धरणी आईला तुम्ही वाचवा आता, धरणी आईला. Tick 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 tick, कसम ये खाए रे. Tick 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 tick, plastic टिकना पाए रे. Tick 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 tick, कसम ये खाए रे. Tick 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 tick, plastic टिकना पाए रे. या पर्यावरणाला आता लागला या घोर, या पर्यावरणाला आता लागला या घोर. प्लास्टिक आणि प्रदूषणाचा वाढला या जोर, प्लास्टिक आणि प्रदूषणाचा वाढला या जोर. झाडे लावून प्रदूषण टाळून वसुंधरा नटवूया, हो झाडे लावून प्रदूषण टाळून वसुंधरा नटवूया. या धरणी आईला तुम्ही वाचवा आता, धरणी आईला, या धरणी आईला तुम्ही वाचवा आता, धरणी आईला. मैत्रिणींनो, माणसाने जंगल तोड केली, उघडी बोडकी धरा केली आणि काय घडले? वन्य प्राणी, वाघ, बिबटे, तरस जंगल सोडून माणसाच्या वस्तीजवळ येऊ लागले, माणसाच्या वस्तीजवळ येऊ लागले. अन पाहिलं ना तुम्ही कसं लेकरू आईबापाच्या डोळ्यात देखत पडून मेलं, कसं लेकरू आईबापाच्या डोळ्यात देखत पडून मेलं.
वाचवा, वाचवा, माझं लेकरू मेलं, वाचवा, वाचवा, बिबट्याला, बिबट्याला, वाचवा, वाचवा.
या धरणी आईला तुम्ही वाचवा आता, धरणी या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला. जंगले ओसाड झाली, वनजीवाची आबाळ झाली. जंगले ओसाड झाली, वनजीवाची आबाळ झाली. सौर ऊर्जा आणि वायू आता विजेच्या गरजा भागू. सौर ऊर्जा आणि वायू आता विजेच्या गरजा भागू. हिरवा शालू पांघरुणाला ओसाड गेला. हो, हिरवा शालू पांघरुणाला ओसाड गेला. या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला. या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला. पर्यावरणाचे रक्षण या देशाचे लक्षण. पर्यावरणाचे रक्षण या देशाचे रक्षण. या जंगलाचे तोरण, वन प्राण्यांना जीवदान. या जंगलाचे तोरण, वन प्राण्यांना जीवदान. कुंडीत कचरा कमीच वापरा, प्लास्टिक थर्माकॉल. हो, कुंडीत कचरा कमीच वापरा, प्लास्टिक थर्माकॉल. या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला. या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला. काय नाही, खरंच काय नाही राहिलो. हा वरुण राजा कोपला अन व्हत्याचं नव्हतं झालं बघा. हा वरुण राजा ना दिस पाहतोया ना रात पाहतोया, असा कसा कोसळतोया. यानं घरदार अन शेतीचं पार वाटोळ वाटोळ करून टाकलं. माझी सोन्यासारखी जनावरं डोळ्या देखत वाहून गेली. जे राहिलं त्यात पाणी शिरलं. माझी धान्याची पोती डोळे देखत वाहून गेली. सांगा सांगा, काय खाणार म्या, काय खायला घालणार म्या माझ्या लेकरांना, कसं जगणार आम्ही? सांगा, काय खाणार आम्ही, कसं जगणार आम्ही? सांगा सांगा सांगा. या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला. या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला. इंधन वाचवूया या गावागावाला. इंधन वाचवूया या गावागावाला. झाडही लावूया, झाडही जगवूया, झाडे लावूया, झाडे जगवूया, या दुष्काळातून आपल्या देशाला वाचवूया, या दुष्काळातून आपल्या देशाला वाचवूया. गंगूबाईला सखूबाईला सांगा ताईला, हो गंगूबाईला सखूबाईला सांगा ताईला, या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला, या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला. या कारखान्यांचा धूर, प्रदूषणाचा महापूर, या कारखान्यांचा धूर, प्रदूषणाचा महापूर, श्वासाला होतो या बालवृद्धांना त्रास, श्वासाला होतो या बालवृद्धांना त्रास. झाडे लावून झाडे वाढवून वसुंधरा फुलवूया, हो झाडे लावून झाडे वाढवून वसुंधरा फुलवूया. या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला, या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला.
नमस्कार बालमित्रांनो, मी आज इथे का उभी आहे माहित आहे का तुम्हाला? ओहो, काल मी एक बातमी वाचली की किन्ही येथे एका वृद्ध महिलेवर बिबट्याचा हल्ला. खारेकर्जुनी येथून एका 6 वर्षाच्या मुलीला बिबट्याने ओढून नेलं. या बातम्या ऐकून मी फार हादरूनच गेले. मी ही शेतात राहते. माझ्या घरामागे पाण्याचे तळे आहे, तिथेही बिबट्या पाणी पिण्यासाठी येतो. मला सतत भीती वाटते, बिबट्या मला खाणार तर नाही ना? बिबट्याच्या दहशतीमुळे आम्हा मुलांच्या मनावर खूप परिणाम होतो. या बिबट्याच्या भीतीपायी शाळेची वेळ सुद्धा बदलावी लागली. काय कारण असेल बरं बिबट्या जंगल सोडून मानवी वस्तीकडे येऊ लागला? कारण माहित आहे तुम्हाला? पर्यावरणाचा ऱ्हास, बेसुमार वृक्षतोड, जंगलाचा नायनाट, प्रदूषण वापर, प्रदूषण, प्लास्टिक वापर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपण पुढील भविष्याचे सुजाण नागरिक आहोत. आपण पुढील भविष्याचे सुजाण नागरिक आहोत. पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवताली असलेले निसर्गाचे एक अतूट कवच आणि त्याचे रक्षण करणे हे आपलेच कर्तव्य आहे. असाच एक पर्यावरण संदेश देत आहोत. ऐका ऐका ऐका, बिबट्या आणि मानव प्राणी.
बिबट्या आपण
जर भेटलो तर मी पळून जाऊ का?
मुळाच नाही मित्रा, जर तू पळाला तर मला वाटेल तू माझी शिकार आहे.
बरं, तुला घाबरवण्यासाठी मी खाली वाकून दगड उचलला तर चालेल?
पण तू खाली वाकला की मला वाटेल तू माझ्यापेक्षा छोटा प्राणी आहे. माझ्यापेक्षा जर तू मला मोठा दिसला तरच मी तुला घाबरेल. तू तुझे दोन्ही हात वर कर तरच मी तुला घाबरेल.
मग तुझ्यापासून सुटका करण्यासाठी मी काय करू?
डोळ्यात डोळे घालून पाहू नको. तसे केले तर मला चॅलेंज वाटेल. नजर थोडी खाली ठेव ना, हळूहळू पावलांनी मागे सर, पण पाठ फिरून पाहू नको, पण पाठ फिरून पाहू नको.
इंधन वाचवा, पृथ्वी वाचवा. इंधन वाचवा, पृथ्वी वाचवा.
Save environment.
Save environment. वृक्ष है प्रकृति का वरदान, वृक्ष है प्रकृति का वरदान. No plastic, no plastic.
बेसुमार वृक्षतोड थांबवा, बेसुमार वृक्षतोड थांबवा. प्रदूषण थांबवा, प्रदूषण थांबवा.
अतिवृष्टीला आपणच जबाबदार, अतिवृष्टीला आपणच जबाबदार.
प्रकृतीचा मेवा जपून ठेवा. निसर्गाची रक्षा आपली सुरक्षा. सर्वांनी मिळून प्रदूषण टाळूया, आपली वसुंधरा फुलवूया, आपली वसुंधरा फुलवूया. धन्यवाद. श्री ढोकेश्वर महाराज की जय. श्री ढोकेश्वर महाराज की जय.